जुने धुळ्यातभाविक सुरेश सहादू कोडींच्या परिवाराच्या वतीने श्री कानबाई माता उत्सव निमित्त कानबाई माता लग्न व महाप्रसाद वाटप. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील भाविक श्री सुरेश सहादू कोडी व संपूर्ण कोडी परिवाराच्या वतीने श्री कानबाई माता उत्सव निमित्त तीन दिवसीय धार्मिक कार्यक्रम पार पडले, ज्यात प्रामुख्याने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता ध्वजारोहण, भूमिपूजन, कुदळी टाकणे, पाणी आणणे, घरी शिंपडणे, रास आणणे, श्री कानबाई मातेचे मुखवट आणणे, मातेची स्थापना करणे, रास भरणे. सलग दुसऱ्या दिवशी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाणी आणणे, डाळ शिजवणे, दुपारी स्वयंपाक करणे, संध्याकाळी श्री कानबाई मातेचे थाट भरणे, संध्याकाळी कानबाई मातेचे लग्न लावणे व सात वाजता महाप्रसाद वाटप करणे हा कार्यक्रम पार पडला. तर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता श्री कानबाई माता मंडपात आणणे व भव्य विसर्जन मिरवणूक काढणे असे विविध तीन दिवसीय धार्मिक कार्यक्रम सहादू कोडी यांच्या परिवाराच्या वतीने श्री कानबाई माता उत्सव पार पडला. श्री कानबाई मातेचा भव्य दिव्य असा कार्यक्रम हा कानबाई माता भगत श्री देवा भगत लामकानी यांच्या उपस्थितीत पार पडला. तर गवर्नी म्हणून उमराडी येथील सकुबाई धनुरे या गवर्नी होत्या. तर सेवेकरी भिलादादा माडी, गायक सदाशिव पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन श्री सुरेश कोडी, माधवराव कोडी, सौ हिराबाई माधवराव कोडी, मीराबाई सुरेश कोडी, श्याम माधवराव कोडी, नैना श्याम कोडी, आकाश माधवराव कोडी, राहुल सुरेश कोडी, निकिता राहुल कोडी, संपूर्ण कोडी परिवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर त्यांना श्री मानाचा खुनी गणपती मित्रमंडळ जुने धुळे, उत्तरमुखी मारुती मित्रमंडळ, आदेश भोई समाज विजय व्यायामशाळा जुने धुळे यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती दिली होती. तर अतिशय जल्लोषात डीजेच्या तालावर नाचत गाजत कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला व महाप्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घेतला.
जय कनेर की जय, गोरखनाथ महाराज की जय, राम बालाजी की जय. बोला कानबाई माता की जय, कनेर की जय. आम्ही आलो आहे नळखोड्या गावामध्ये. तिरात कानबाईचा उत्सव चालू आहे. हा तिरात कानबाई म्हणजे पूर्वीपासून जे परंपरापासून जे चाल चालत आलेलं आहे, पण आतापर्यंत आम्ही पण करतोय बुवा. जे आता मनोज सुरेश कोळी यांच्याकडे कार्यक्रम चालू आहे. तिराप कानबाईचा कार्यक्रम आहे. ते या कार्यक्रममध्ये भर म्हणजे असं एक महिन्यापूर्वी दज लावावं लागतं, त्याच्यानंतर भूमिपूजन होते, त्याच्यानंतर कानबाई माते स्थापन वगैरे करावं लागतं, गवरण्या, त्याच्यानंतर रोड वगैरे जे पुरणपोळीचं जेवण वगैरे भव्य कार्यक्रम राहतात, खूप गर्दी वगैरे राहते या कार्यक्रमाला. आणि ही कानड देश अशी जी कानबाई माता आहे, जी म्हणजे कानार खानदेशमध्ये खूप प्रसिद्ध माता आहे. आणि जो भाविक भक्त ज्या दर्शनाला येतात, ज्याचे मनची मनची जी इच्छा राहते ते पूर्ण करते बुवा. भव्य कार्यक्रम चालू आहे या गावामध्ये, आता धुळ्यामध्ये. आज जो कार्यक्रम आहे कनेर कानबाईचा लग्न वगैरे लागेल रोडचा, त्याच्यानंतर थाट भरणं चालू आहे.
सूर्यकुमार गणपती सूर्यकुमार गणपती मित्र मंडळ यांच्याकडनं कानबाई माता उत्सव चालू आहे, लग्न लागणार आहे. जय माताजी.
जय माता. बोला कानबाई माता की जय. जय गोरखनाथ महाराज की जय.
रक्षनाथ महाराज
यपुरा माता की जय.
हा आनंद उत्सव सोहळा कानबाई माता ऐकुल स्वामीने एकरा मातेच्या कृपेने आमच्या सोनवणे परिवारामध्ये कुल कुलस्वामिनीच्या कृपेने कानबाई मातेचं आगमन झालं आहे. आणि याचा सर्वात मोठा जे आगमनाचा सोहळा उत्सव आमच्या काकू जे आहेत त्यांच्यामुळे झाला आहे. या काकूंची जी भावना आहे देवाची, त्यांनी आम्हाला सर्वांना दाखवली. आमच्या सोनवणे परिवारात कानबाई माता नव्हती आणि आमची इच्छा होती की आमच्या परिवारात कानबाई हवी आहे आणि त्या काकूंनी आणल्या, त्याबद्दल आम्ही काकूंच्या मनापासून आभार मानतो. असंच आमच्या परिवारात त्या भगवंताची छत्रछाया असो आणि सुखी ठेवो, हीच आमची सर्वांकडे नम्र विनंती. तसं आज अ, संध्याकाळी लग्न लागणार आहे कानबाई मातेचं व त्याच्यानंतर महाप्रसाद ठेवण्यात आला आहे व सकाळी मातेची मिरवणूक पण आहे विसर्जनाची. तरी सर्व धुळे जनतेने त्या यावेळी मिरवणूकसाठी महाप्रसादाचा लाभ घ्यावा, हीच नम्र विनंती.
ओके.